दरम्यान आपण एकीकडे बघतोय की राज्याच्या राजकारणात आणि त्याच्या निकालात कुठेतरी जरांगे फॅक्टर दिसला असं एकीकडे चर्चा सुरू असताना आता जरांगेंच्या उपोषणाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. जरांगेंना परवानगी देऊ नये अशी नागरिकांचीच मागणी असल्याचं कळतंय, कारण जरांगेंना उपोषणामुळे त्रास होत असल्यानं ही मागणी करण्यात आली आणि मग पोलिसांनी जरांगेंच्या उपोषणाला परवानगी नाकारलेली आहे. वडीगोद्री आणि दोदडगाव येथील नागरिकांनी आमरण उपोषणाला परवानगी न देण्याची अंबड तहसीलदारांकडे मागणी केलेली आहे. लक्ष्मण साळुंखे आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. लक्ष्मण, आपण बघतोय जरांगेंना उपोषणामुळे त्रास होत असल्यानं नागरिकांकडून मागणी करण्यात आली आहे की परवानगी देऊ नये, काय अपडेट्स द्याल?
आपण बघू शकतो की मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या नंतर पुन्हा आमरण उपोषणाचा इशारा दिलेला होता. मात्र त्याचबरोबर जरांगे पाटील जे आंतरवाली सराटी आहे, या आंतरवाली सराटीच्या परिसरातली जी गावं आहे त्या गावातल्या नागरिकांनी तहसीलदार यांना या आमरण उपोषणाला परवानगी देऊ नये अशी मागणी केली होती. कारण की या नागरिकांचं म्हणणं असं होतं की जरांगेच्या उपोषणामुळे आम्हाला या ठिकाणी वाहतुकीला त्रास होतो आणि जो रस्ता, मुख्य रस्ता आहे तो रस्ता बंद होतो आणि याचा मोठा त्रास आम्हाला होतो, म्हणून या उपोषणाला परवानगी देऊ नये अशी त्यांनी मागणी केली होती. आणि याप्रमाणे तहसीलदार यांच्याकडे जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणासाठी परवानगी मागितली होती. मात्र संपूर्ण अहवाल आल्याच्या नंतर आता तहसीलदारांनी जरांगे पाटलाच्या आमरण उपोषणाला परवानगी नाकारलेली आहे. सौरभ,
निश्चितच लक्ष्मण, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोतच. तुर्तास धन्यवाद.